गट क्रमांक 13 सुटला. अतिशय सुंदर आणि घरच्या साजाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी, पावती क्रमांक 515 या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावरती असणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव, निलेश शेठ चौधरी, अतिश शेठ साळुंके, आदेश शेठ साळुंके, सावकार ग्रुप मुळशी यांचा घरचा साज पाला. उजवीला बकासूर आणि डावीला महाराज पाला. नवीन खरेदी आणि गाडी सेमीसाठी पात्र केली सलगरी किंग परसू ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. विजय बैलगाडी मालकाचा, चालकाचा हार्दिक.